नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहिली जोडी आपल्याकडे आलेली आहे आज हत्ता, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथून. 80,000 रुपये किंमत आहे. दोन दोन दात वासरं आहे. धामण्या रंगामध्ये अतिशय सुंदर गावरान वासरं आहे. जर कुणाला घ्यायचं असेल, मोबाईल नंबर आहे 8329087798. किमतीत कमी जास्त होईल. सुंदर जोडी आहे. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे. पांढऱ्या रंगामधले गावरान बैल आहे मोठे. दादानं फक्त मोबाईल नंबर दिला आहे 9657787396. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. पुढचा गोरा आपल्याकडे आलेला आहे स्वप्नील भाऊ झाडे यांचा, मारेगाव तालुक्यातून. चार दाती गोरा आहे, कामाला शिकवलेला आहे. मोबाईल नंबर आहे 9322314893. कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. पांढऱ्या रंगामध्ये गावरान गोरा आहे आणि कामाला शिकवलेला आहे. तर बघा, कोणाला गोरा घ्यायचा असेल तर भाऊला कॉल करा, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.